সবাইকে শোনা, তিনবার তিনবার ফেল করে একবার পাশ করেছে মাধ্যমিকে।
नापास झाली म्हणून शेजारी नाव ठेवायची, पोरगी पास झाली अन आईनं दाखवला हिसका. नुकतेच 12वी परीक्षेचे निकाल जाहीर झाले. परीक्षेत काहींना घवघवीत यश मिळाले तर काहींच्या पदरी अपयश पडले आहे. परीक्षेत यश मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांसह पालकांनीही दणक्यात सेलिब्रेशन केले. सध्या अशाच एका खतरनाक सेलिब्रेशनचा व्हिडिओ socialmediaवर व्हायरल होतोय, ज्यामध्ये मुलीच्या आईने घेतलेला बदला पाहून तुम्ही सुद्धा चक्रावून जाल. आपल्या मुलीला कोणीतरी डिवचले, टोमणे मारलेले किंवा नाव ठेवलेले कोणत्याच पालकाला आवडत नाही. आपल्या मुलांना मुद्दामून नाव ठेवणाऱ्या शेजाऱ्यांचा, नातेवाईकांचा जागीच पाणउतारा करायलाही काही पालक मागे पुढे पाहत नाहीत. सध्या असाच एक व्हिडिओ नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे, ज्यामध्ये लेकीला नावं ठेवणाऱ्या शेजारणीच्या मुलीच्या आईने खतरनाक पद्धतीने बदला घेतल्याचं दिसत आहे. ही मुलगी सलग 2 वेळा.